राज्याच्या राजकारणात येणार मोठा भूकंप. मंत्रिमंडळातील एका बड्या मंत्र्याचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू असताना अतिशय मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. काय आहे नेमकी ब्रेकिंग न्यूज, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण राजकीय, सामाजिक, शैक्षणिक घडामोडी आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होणार आहे, कारण महाविकास आघाडीतील बडे नेते महायुतीत सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील काही नेत्याकडून लोकसभा निवडणुकीत आम्हाला आतून मदत करण्यात आल्याचा खळबळजनक दावा मंत्री shambhuraje desai यांनी केलेला आहे. bhajap नेते मोहित कंबोज यांच्या ट्विटवर भाष्य करताना shambhuraje desai यांनी याबाबतचा मोठा दावा केलेला आहे. अनेक नेत्यांनी आम्हाला या निवडणुकीत अप्रत्यक्षपणे मदत केलेली आहे, निकालानंतर तुम्हाला याची प्रचिती येईल असा दावा shambhuraje desai यांनी केलेला आहे. shambhuraje desai एवढ्यावरच थांबलेले नाही, तर त्यांनी मविआबद्दल मोठा दावा केलेला आहे. अनेक लोकांनी आतून आम्हाला मदत केलेली आहे, त्या गटातील अनेक लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, आम्ही आज त्यांची नावे सांगणार नाही, पण 4 जून नंतर महायुतीमध्ये लोंढा येईल. महाविकास आघाडीमधील अनेकांनी आम्हाला मदत केलेली आहे, आता आम्ही त्यांची नावे घेऊ शकत नाही, असंही shambhuraje desai यांनी स्पष्ट केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी ठाणे, कल्याण आणि मुंबईतला खासदार राहुल शेवाळे यांचा दौरा करून आलेलो आहे. खूप चांगलं वातावरण आहे, महायुतीला चांगला प्रतिसाद मिळतोय. मी आज घनसोलीतील ज्या ठिकाणी सातारा, कराड या भागातली नागरिक जास्त राहतात तिथे संध्याकाळी संयुक्त मेळावासुद्धा घेत आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कालच्या रोड शोमुळे पूर्ण वातावरण महायुतीमय झालेलं आहे. जनतेनं आपल्याला मागील 4 टप्प्यामध्ये अनेक चांगल्या प्रकारची संधी दिलेली आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा ही मदत आपल्याला मिळणार आहे. देशातील अनेक मोठ्या शहरात मोदींनी रोड शो केलेले आहेत. मोठ्या व्यक्तींच्या रोड शोला काही सुरक्षेच्या कारणास्तव उपाययोजना कराव्या लागतात. विरोधकांच्या टीकेचा आमच्या विजयावर काहीही परिणाम होणार नाही, असं shambhuraje desai यांनी म्हटलेलं आहे. मोदींच्या वेळापत्रकानुसार आम्ही रोड शो केला, कुठल्याही समाजाला समोर ठेवून रोड शो केला नाही. निवडणुकीत कुठला समाज आहे हा विचार नसतो, कमी वेळात जास्तीत जास्त लोकांना भेटता येईल ते पाहत असतो आपण, असा खुलासा shambhuraje desai यांनी केलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या मुंबईतील रोड शोला उपमुख्यमंत्री ajit pawar अनुपस्थित होते, त्यामुळे ajit pawar का नव्हते असा प्रश्न उपस्थित केला जातो. याबाबत shambhuraje desai यांना प्रश्न विचारण्यात आला. मी दौऱ्यावर आहे, त्यामुळे त्यांना भेटलो नाही. अमोल मिटकरी यांना सांगितलेलं आहे, पावसात भिजल्यामुळं त्यांची तब्येत खराब झालेली आहे. मी आज किंवा उद्या संपर्क करून या संदर्भात माहिती देईन अशी प्रतिक्रिया देखील shambhuraje desai यांनी दिलेली आहे. आम्ही आमच्या उमेदवारांना त्या त्या मतदारसंघात जाहीरनामा द्यायला सांगितलेला आहे. आमच्या उमेदवारांनी तो जाहीर केलेला आहे. तुम्ही या लोकसभेत महाराष्ट्राला काही विजन दिलेलं आहे का, या संदर्भात प्रश्न विचारलेला असता उद्योग, परकीय गुंतवणूक, शेतीवर काही विजन दिलेलं आहे का, याचंही प्रत्युत्तर देताना shambhuraje desai यांनी संजय राऊतांना याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. संजय राऊत भडक वक्तव्य करून नेहमी चर्चेत राहतात. शिंदेना रोज 4-5 रॅली बैठका कराव्या लागतात, त्यामुळे कपडे लागतात. संजय राऊत हे धादांत खोटं बोलतात, संजय राऊत भडक बोलतात, त्यांच्या वक्तव्याची खात्री करूनच माध्यमांनी दाखवावी अशी प्रतिक्रिया shambhuraje desai यांनी संजय राऊतांच्या आरोपांच्यावर दिलेली आहे. shambhuraje desai यांनी यावेळी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्रश्न विचारण्यात आला. त्यावर देसाई यांनी प्रतिक्रिया दिली की मी निवडणुका झाल्यावर जरांगे पाटील यांना भेटून सरकारनं काय काय केलेलं आहे ते दाखवणार आहे, तुलनात्मक माहिती त्यांना देणार आहे, अशी प्रतिक्रिया देखील shambhuraje desai यांनी दिलेली आहे. मनसे अध्यक्ष raj thakare बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि राज ठाकरेंचे विचार मिळते जुळते आहेत. त्यांच्या भूमिकेमुळे काही लोकांचं नुकसान होणार आहे, त्यामुळे पवार असे बोलले असतील असं देखील shambhuraje desai यांनी म्हटलेलं आहे. shambhuraje desai यांच्या या दाव्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.